नमस्कार मित्रांनो, तर खूप थंडी आहे आणि तुम्ही बघू शकता आपण आहोत फार्म हाऊसवरती आणि सकाळी सकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि उठल्यानंतर म्हणतं एखादी छोटासा आपण ब्लॉग बनवू, तर त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. तर बघू शकता सवितासुद्धा सकाळी सकाळी भांडे वगैरे धुणं तिथं सुरू झालेलं आहे, कारण आपला आहे पापड उद्योग. आणि बघू शकता सविताने सकाळी सकाळी तिथं कामकाज सुरू केलेलं आहे. आणि हे आपल्या फार्म हाऊसवरची पाणपोई आहे पाणी पिण्यासाठी. आणि ते आपलं फार्म हाऊस बघू शकता, अगदी निवांत शेतामध्ये असं हे आपलं फार्म हाऊस आहे. आणि इथं आपण हे CCTV लावलेले आहेत. तर असं ते आपलं कामकाज आहे सगळं. तर इकडे बघू शकता चुलीवरती पाणी गरम होत आहे. आणि इकडे काय आहे तर बघू शकता, हे काय आहे तुमचा अंदाज आला असेल तुम्हाला. ही शेकोटी पेटवलेली आहे आईसाठी. आईला बरं नसल्यामुळे आई झोपून असते पलंगावरती, गादीवरती. तर इथं अशी शेकोटी जर लावली तर आईला इथं गरम वाफ तयार होते आणि ऊब मिळते थंडीपासून बचाव होण्यासाठी. तर बघू शकता मी अशी शेकोटी पेटवून दिलेली आहे आईला ऊब मिळण्यासाठी, कारण आईला बरं नसतं. तर त्यामुळे सकाळी सकाळी थंड वातावरणामध्ये गरमी तयार व्हायला पाहिजे आणि ऊब मिळायला पाहिजे, म्हणून आपण ही शेकोटी अशी पेटवून देतो सकाळी सकाळी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. धन्यवाद.